आज दोघा भावांना असे वज्रमूठ वरते करताना बघायचं आहे, असे वज्रमूठ मंचावर आज एवढ्या वर्षाने आज स्वप्न पूर्ण झालंय. हे स्वप्न बाळासाहेब असतानाच व्हायला पाहिजे होतं. त्याला लाज शरम नावाची वस्तू नाही. जिथे मोठा झाला, जिथे करता धरता झाला, त्याच महाराष्ट्रात राहून तो मराठी माणसाचा महाराष्ट्राचा अपमान करतोय. हा मराठी माणसाचा आवाज आहे आणि हा आवाज असाच राहणार आणि खूप लोक या गोष्टीची वाट पाहते. तो स्वप्न आज पूर्ण होणार आहे.
हिंदीच्या सक्तीकरणाच्या विरोधामध्ये दोन्ही ठाकरेंनी जोरदार आवाज उठवल्यानंतर सरकारला आपला निर्णय मागे घ्यावा लागला आणि त्यानंतर विजयी मेळावा हा ठाकरे बंधूंकडनं आज वरळीतील डोममध्ये साजरा होणार आहे. या मेळाव्यासाठी दोन्ही पक्षप्रमुख म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि राष्ट्र ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकाच व्यासपीठावर येणार आहे. आणि आपण बघू शकतो या ठिकाणी आवाज मराठीचा अशा पद्धतीचं वरती एक टॅगलाईन आहे आणि त्या स्टेजवरती जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर महापुरुषांचे फोटो लावण्यात आले आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक, मनसैनिक हे एकत्र येत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकतो पालघर येथील तुलसी जोशी आले आहेत. ते प्रत्येक वेळी ज्यावेळेस मनसेचा कोणताही कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांचं विशेष असतं, ते काही ना काही वेगळ्या पद्धतीनं येत असतात. आज काय नेमकं तुम्ही एक रा महाराष्ट्र द्रोही म्हणून एक बनवलेलं आहे, काय नेमकं?
जो जो महाराष्ट्रा महाराष्ट्राला वाकड्या नजरेने बघणार तो आमच्यासाठी प्रथम महाराष्ट्रद्रोही असणार. कारण अभिनेता असो, नेता असो, कोणी असो, महाराष्ट्रावर जर वेड्या वाकड्या नजरेने बघितलं तर तो महाराष्ट्रद्रोही असेल आणि त्या आसुडने आम्ही त्याला सरळ करू.
दोघं बंधूंचा फेस मास्क लावून तुम्ही आज वरळी डोम मधील कार्यक्रमात आलात. दोघं भाऊ एकत्र, हा किती मोठा आनंद आहे तुम्हाला.
आज दोघा भावांना असे वज्रमूठ वरते करताना बघायचं आहे, असे वज्रमूठ मंचावर आज एवढ्या वर्षाने आज स्वप्न पूर्ण झालंय. हे स्वप्न बाळासाहेब असतानाच व्हायला पाहिजे होतं. आज आपलं महाराष्ट्राचं पानिपत झालंय. हे आता कशाला पाहिजे? कर्नाटकला ना कर्नाटकला गुजरातमध्ये कुठेच हे आपलं हे नाही आहे हिंदीकरण. महाराष्ट्रात कशाला आहे? तर या महारा या सरकारला अगर नमवायचं असेल तर मराठी माणसाने एक एकत्र व्हायला लागेल.
तुम्ही आसूड हातात आणलेला आहे, त्या आसूडचा काय उपयोग करणार? आसूड कशासाठी आणलेला आहे?
आसोडचा महत्व असं आहे, ते आपल्या काल ते गुजराती ढोकळा मीडियावर काहीतरी बोललं उद्योगपती, त्याला लाज शरम नावाची वस्तू नाही. जिथे मोठा झाला, जिथे करता धरता झाला, त्याच महाराष्ट्रात राहून तो मराठी माणसाचा महाराष्ट्राचा अपमान करतोय. ते अपमान आम्ही सहन करणार नाही. या आसोडने त्याला सरळ करू. हे सभा झाले का त्याचा आम्ही समाचार घेणार आहे.
आता यापुढचे नियोजन कसं असणार तुम्ही? कारण दोघं भाऊ आता स्टेजवर थोड्या वेळात येऊनच जातील. खरं तर स्टेजवर बघितलं असेल तर दोघं भाऊंची ज्यावेळेस एंट्री होणार आहे, दोघंच भाऊ स्टेजवरती एंट्री होईल त्यावेळेस वेगळा माहोल असणार आहे. मराठी अस्मितेसाठी, मराठीसाठी दोघं एकत्र येत आहे.
आगामी येणाऱ्या निवडणुकीत याचा फायदा होईल का?
हा मराठी माणसाचा आवाज आहे आणि हा आवाज असाच राहणार आणि खूप लोक या गोष्टीची वाट पाहत आहे. तो स्वप्न आज पूर्ण होणार आहे.
धन्यवाद. हे होते तुलसी जोशी, जे अनेक मनसेच्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या वेशभूषा धारण करत असतात आणि सरकारवरती वेगवेगळ्या पोस्टरच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, उपक्रमाच्या माध्यमातून सरकारवरती ते निशाणे साधत असतात. आपण थोडासा वरळी डोम मधील परिस्थिती बघूया. या ठिकाणी जर बघितलं तर या कार्यक्रमासाठी जर बघितलं स्टेजवरती, स्टेजची आपण प्रथमतः माहिती घेऊया. स्टेजच्या वरती आवाज मराठीचा अशा पद्धतीचं टॅगलाईन देण्यात आलं आहे. महाराष्ट्राचा नकाशा काढण्यात आला आहे. सूत्रांकडून अशी माहिती मिळते की की या स्टेजवरती फक्त आणि फक्त चार खुर्च्या लावल्या जाऊ शकतात किंवा दोन खुर्च्या लावू शकतात, पण सूत्रांकडून अशी माहिती मिळते आहे की या ठिकाणी चार महत्वाच्या नेत्यांच्या स-, म्हणजे सम-, ते भा-, सम-, संबोधन करणार आहे सभेसाठी. एक म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे, ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे, त्यासोबत प्रकाश, अ, रेड्डी म्हणून हे देखील या ठिकाणी बोलणार आहे. या कार्यक्रमासाठी जर बघितलं असेल तर आपण मोठ्या संख्येने मराठीसाठी मराठीसाठी लढणारे मराठी जन या वरळीतील डोम मध्ये आलेले आहेत. पूर्ण वरळी डोम हे खच्चून भरलेले आहे. खरं तर दोघं भाऊ एकत्र यावे अशा प्रकारची भावना अनेक वर्षापासून, म्हणजे तब्बल वीस वर्षानंतर दोघं भाऊ हे एकत्र स्टेज शेअर करणार आहे आणि त्यामुळे मराठी अस्मितेसाठी ठाकरे बंधू एकत्र येणं ही काळाची गरज असल्याचं मनसेने, मनसैनिक आणि शिवसैनिक बोलताना दिसत आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.